येळकोट येळकोट जय मल्हार, आनंदाचं येळकोट.
खंडेराया कुळ दैवत बाई आपुल्या घरात, जेजुरीचा देव माझ्या आलाय स्वप्नात.
खंडेराया कुळ दैवत बाई आपल्या घरात, जेजुरीचा राजा माझ्या आलाय सपनात.
खंडेराया कुळ दैवत बाई आपुल्या घरात, जेजुरीचा राजा माझ्या आलाय स्वप्नात. देव जेजुरीचा राजा त्याला नमस्कार माझा,
यो अवतार शिवाचा देव खंडोबा नावाचा.
देव जेजुरीचा राजा त्याला नमस्कार माझा.
यो अवतार शिवाचा देव खंडोबा नावाचा.
त्या देवाची कीर्ती आहे अवघ्या जगात,
हो या देवाची कीर्ती गाजे अवघ्या जगात.
खंडेराया कुळ दैवत बाई आपुल्या घरात, जेजुरीचा देव माझ्या आलाय स्वप्नात.
खंडेराया कुळ दैवत बाई आपल्या घरात. कुळ दैवत खंडेराया तो भक्ताला ताराया,
भक्तावर छाया माझा कृपाळू खंडेराया.
कुळ दैवत खंडेराया तो भक्ताला ताराया,
भक्तावर छाया माझा कृपाळू खंडेराया.
ओ म्हणून माझी ज्योत जगली माझ्या मनात,
ओ म्हणून माझी ज्योत जागली माझ्या मनात.
हे खंडेराया कुळ दैवत बाई आपल्या घरात, जेजुरीचा राजा माझ्या आला या सपनात.
खंडेराया कुळ दैवत बाई आपल्या घरात. शंभू शिखरावरी राहतो.
वाट भक्ताची पाहतो.
देवा तुझं दर्शन घ्यायला भक्त गडावारी येतो.
शंभू शिखरावरी राहतो वाट भक्ताची.
यशद देवा, सुखद देवा, एक एक देव असा केळाने आता इकडे द्या फुलपात्र धरा आता तुमच्या असा केळाने घालायचा. यशतम बलवंत
असा आवला केला.
ऋषिकेशाने माता स्वतः त्यांच्या देवावर एक एक तुम्ही बी घ्या की एक एक देव घ्यायचा. या दोन स्वतः त्यांच्या पाणी स्वतः दोन घ्या.
केलं थोडा थोडा केलं. बस बस बस, थोडा थोडा.
नाही थोडा नाही नाही एवढा नाही घ्यायचा, डायरेक्ट घ्यायचा. हा ठेवा खाली.
इकडे इकडे इथे ठेवायचं.
अहो धुवून घ्यायचं
धुवून घ्या, धुवून घ्या, पकडा व्यवस्थित धुवा जरा. हा ठेवा इकडे. चल बाबा, घ्या आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या.
आतमध्ये आतमध्ये खाली सांडतो. त्यांची यात्रा पावन कर, पाठीचे राहा देवा लावले
केळं लावला केलं ना तुझं? केलं लावा, केलं थोडं थोडं चोरायचं. बस, घ्या घ्या, ठेवा. हेलकट हेलकट.
ठेवा गणपती चेक करा काय इथं कुठे ठेवा, चेक करा महाराज.
काय राहिलं का?
माझ्या हातमध्ये ठेवा इथे, इथे ठेवायचं.
ठेवा इथे उभं. असू दे, असू दे, होईल आता.
भंडारा घ्या हातात सर्वांनी खंडोबाचं ध्यान करायचं. इमानदारी जगदानंदम जगद्पूर्वमयित म्हाळसा नमः वंदे हम कुलदेवतम.
थोडं थोडं घे इकडं. भंडारा द्यावं सगळ्यांना थोडं थोडा. द्या इकडं. द्या इकडे, इकडे. हा, द्या, द्या ना. द्या भंडारा.
कुठे कुठे उभा देव घरी लावायचं फक्त.
घ्या भंडारा.
हात जोडा सर्वांनी,
थोडा थोडा घ्या.
सर्वांनी म्हणा, सर्वांनी म्हणा, खंडेराया सुख दे, यश दे, चाललेला देवदेव तेलवणे कुटुंबांचा ज्येष्ठ महिन्यात जेजुरीच्या गडावर सहकुटुंब सहपरिवार वर्षाचा कुलदेवाचा कुलदेवीचा आणि कुटुंबाच्या देवांचा श्री खंडोबा, श्री म्हाळसादेवी, श्री बाणूदेवी, श्री तुळजा भवानी, श्री भैरोबा, श्री रक्षक यांची महापूजा, तळी भंडार, तळी ओटी, देवभेट, खंडोबाचं जागरण, अंगण, तुळजा भवानीचा गोंधळ पावन करून घ्या. हा केला सर्वांनी बघ देवा, तेलवणे सहकुटुंब सहपरिवार देवा तुमच्या जेजुरीच्या यात्रेला आले, त्यांची वर्षाची जेजुरीची यात्रा खंडोबाची वारी पावन कर. पाठीशी राहा, यशद देवा, सुखद देवा, सांभाळ कर देवा. तेलवणे कुटुंबांचं सदैव रक्षण कर. भक्तांचं काही चुकला असेल माफ कर देवा. उधळा भंडारा सदानंदाचा.
ताट कुठे आपले? मागचं ताट घ्या, पिशवी ठेवा भंडाराची याच्यात.
येळकोट येळकोट जय
दोन हात करा, ठेवा ताटामध्ये, लावा हात सर्वांनी. उचला वर असं 2 मिनिटं परत. हा उचला म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचा चांग भले, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावले तोडा, मस्तकी तुरा, देव मल्हारी, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरे, बानू सुंदरे, भंडाराचा भडका, खोबऱ्याचा तुकडा, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार. आणि खंडोबाचं वज उतरलं, म्हाळसा देवीचं वज उतरलं, बानू देवीचं वज उतरलं, कळीचं वज उतरलं, जेजुरीच्या यात्रेचं वज उतरलं. लावा डोक्याला, सगळ्यांनी डोक्याला लावा, ताट डोकं लावा तळीला. हळू हळू हळू. यांची यात्रा पावन कर द्या, मागे सगळ्यांनी लावून घ्या. दोन हात करा तुम्ही दोघांनी. यांची देवा, यांची देवा यात्रा पावन कर, पाठीशी राहा देवा, यक्षद देवा, सुखद देवा. दोन हात करा जोडीने सर्वांनी. म्हणा खंडेराया, गेलेली जेजुरीची यात्रा, खंडोबाची वारी, सहकुटुंब सहपरिवार, वर्षाचा देवदेव जेजुरीच्या गडावर कुलदेवाचा, कुलदेवीचा आणि कुटुंबाच्या देवांचा पावन करून घ्या. उदळावर सदानंदाचा येळकोट येळकोट खंडेराव महाराज की. थोडं मागे सरा, एक एक डोकं टाका. शर्टला खाली वाका, या पुढं जोडा इथे दक्षिणा करा, अन्नदानाला यांचं अन्नदान पावन कर देवा. वर बघा, सदैव पाठीशी राहा. ओके, या.
झालं नाही बाजूला
डोकं टेकवा, यांचा कार्यभाग पावन कर देवा, सदैव पाठीशी राहा, सांभाळ कर. टक टक खाली वाका. ओके, या सर थोडा दक्षिणा. यांची यात्रा पावन. जोडीने ठेवा, डोकं टेकवा जोडीने. आणा इकडे नारळ वटी द्या. यांनी देवा आणलेले म्हाळसा बानूची वटी देवा पावन कर. म्हणा सदानंदाचा नाव काय? संतोष. ठेवा. यांची देवा देवीची यात्रा पावन कर. टेकवा डोकं.
डोकं टाका. या पुढे ऐका. पावन कर. वर्षा काळात पावन कर. हाती धरा काय
इथेही भरा, तिथेही भरा, काय होणार?
बसा खाली. सर्व पाठीशी राहा, तुला सांभाळ कर. म्हणा जय मल्हार. जय मल्हार.
चला, झालं काही? चला,
तुमचं अन्नदान पावन करून ये देवा.
झालं काही? चला.
ये बाळा चल.